प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 120 किलो गांजासह दोघांना अटक. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने आज अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठे यश मिळवले आहे. शेंडी बायपास ते MIDC रस्त्यावरील वडगाव गुप्ता येथील हॉटेल किनाराजवळ 29 ऑगस्ट 2025 रोजी रचलेल्या सापळ्यात 120 किलो 905 ग्रॅम गांजा आणि एकूण 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी नवनाथ अंबादास मेटे, वयवर्ष 38, राहणार ढोरजे श्रीगोंदा आणि ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे, वयवर्ष 31, राहणार मळेगाव शेवगाव यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकात पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ आणि पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश लोंढे, संतोष खैरे, दीपक घाटकर, फुरकान शेख, लक्ष्मण खोकले, राहुल द्वारके, अमृत आढाव, आकाश काळे, रमीज राजा आतार, प्रकाश मांडगे, सागर ससाने, भगवान धुळे, उमाकांत गावडे, अरुण मोरे, जयराम जंगले यांचा समावेश होता. गुप्त माहितीच्या आधारे पथकाने ट्रक क्रमांक MH 14 GU 2111 थांबवला आणि झडती घेतली. ट्रकच्या केबिनवरील टपावर 6 गोण्यांमध्ये 30,22,625 रुपये किमतीचा गांजा आढळला, जो ओडिशातून विक्रीसाठी आणला होता. एकूण 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल फॉरेन्सिक टीमच्या मदतीने जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी सांगितले की हा गांजा त्यांच्या दोन साथीदारांचा आहे. MIDC police ठाण्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश मांडगे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 650/2025 अंतर्गत गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा 1985चे कलम 8 क 20 ब II क अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. गांजा तस्करीच्या या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास सोपवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे करत असून या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्याचे संकेत मिळाले आहेत. या कारवाईमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला बळ मिळाले आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.